विद्यार्थी मित्रांनो, तर आज मराठीचे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आपण पाहणार आहोत. ते प्रश्न म्हणजे या ठिकाणी आहेत Vakyaprachar आणि हे प्रश्न जास्तीत जास्त पद्धतीने विचारू शकतात ते. तर चला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, इतिश्री करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता होतो? पर्याय क्रमांक तुमच्यासमोर 4 दिसत आहेत मित्र हो. हे पूजा करणे आणि सुरुवात करणे, श्री गणेशा करणे किंवा एक आहे शेवट करणे. ओके, हा प्रश्न कुठे कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये विचारला गेलेला आहे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला समोर दिसत आहे, बरोबर आहे ना? तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये विचारला गेलेला आहे. हा SRPमध्ये मुंबईमध्ये विचारला गेला आहे, पुन्हा SRPFमध्ये पुन्हा मुंबईमध्ये विचारला गेला आहे, त्याचबरोबर जळगावमध्ये विचारला गेला आहे, पुणे ग्रामीण पोलीस भरतीमध्ये विचारला गेला आहे, सातारा शिपाईमध्ये विचारला गेला आहे आणि पुणेमध्ये आणि पोलीस भरतीच्या SRPमध्ये विचारला गेला आहे, नागपूरमध्ये विचारला गेला आहे. मित्र, मला सांगायचं एकच उद्देश आहे की या ठिकाणी हा रिपिटेशन होणारा प्रश्न आहे आणि रिपिटेशन होणारा प्रश्न हा सुद्धा यावर्षीसुद्धा रिपिटेशन होऊ शकतो, म्हणून या प्रश्नाला कानाडोळा न करता इतिश्री करणे या शब्दाचा असा अर्थ होत असतो मित्र हो की त्या ठिकाणी जे तुम्हाला पर्याय खाली दिसत असतात त्या पर्याय पाहू शकता. इतिश्री करण्याचा असा अर्थ होतो की एक शेवट करणे, काय करणे, एक शेवट करणे असा त्याचा अर्थ होतो. शेवट करणे म्हणजे इतिश्री करणे असा त्याचा अर्थ होत असतो मित्र हो. हां, ओके, समजलं का प्रश्न तुम्हाला? ठीक आहे, तर नेक्स्ट प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. ओके, नेक्स्ट प्रश्न असा आहे मित्रो, या ठिकाणी क्षणभंगूर बाब या शब्दाचा अर्थ काय होतो? क्षणभंगूर बाब या अर्थाचा Vakyaprachar काय आहे? Vakyaprachar पाहत आहोत आपण. आणि हा प्रश्न कुठे कुठे विचारला गेला तुमच्या समोर आहे, तर गोंदियामध्ये SRPमध्ये विचारला गेला आहे आणि त्याचबरोबर नाशिक शहर पोलीसमध्ये विचारला गेला आहे आणि SRPमध्ये सुद्धा विचारला गेला प्रश्न आहे. ओके, तर पाण्यावरची रेघ होते का, सतीचे वाण होते का, अळवारचे पाणी होते का, त्याचबरोबर इथं पर्याय चौथा आहे क्षणोक्षणी होते का. ओके, तर मित्र मला सांगायचे का या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पाण्यावरची रेघ. काय होते? पाण्यावरची जे रेघ आहे ते पाण्यावरची रेघ या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आता पाण्यावरची रेघ याचा अर्थ असा होतो की ज्याप्रमाणे पाण्यावरची रेघ जास्त काळ टिकत नाही, ती क्षणभंगूर असते. कशी असते ती? क्षणभंगूर असते, म्हणून क्षणभंगूर बाब म्हणजे पाण्यावरची रेघ आपण या ठिकाणी म्हणू शकतो मित्र हो. नेक्स्ट प्रश्न पाहूया. ओके, याच्यानंतरचा प्रश्न आहे न्यूनगंड असणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता होतो? भंडारामध्ये चालक पोलीस भरती ग्रामीणमध्ये विचारला, SRPमध्ये विचारला, मुंबईमध्ये विचारला, पुन्हा SRPमध्ये विचारला प्रश्न आहे. आणि या ठिकाणी बघा, या ठिकाणी शहाणपण असणे, खूप आदर असणे, मनात चांगल्या भावना असणे किंवा कमीपणाची भावना असणे याला न्यूनगंड म्हणतात का मित्र? न्यूनगंड या शब्दाचा अर्थ असा होतो की म्हणजे आपल्या मनामध्ये एक काय असणे, कमीपणाची भावना असणे. उदाहरण सांगतो मित्र हो, उदाहरणामध्ये सांगायचं झालं तर तुम्हाला एक उदाहरण या ठिकाणी सांगतो की इंग्रजीबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक कमीपणा किंवा न्यूनगंड असतो इंग्रजी या विषयाबद्दल, म्हणून त्याला न्यूनगंड असणे असे म्हणतात. नेक्स्ट प्रश्न तुमच्या समोर आहे मित्र हो. त्याच्यानंतरचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि खूपच भारी आहे. दिलेल्या वाक्यप्रचाराचा अर्थ पर्याय शब्दातून लिहा. बाबा, इथं तुम्हाला एक शब्द दिसत आहे, जिभेला हाड नसणे. काय करणे? जिभेला हाड नसणे. आणि हा प्रश्न कोण्या कोण्या जिल्ह्यामध्ये विचारला, कुठं कुठं बघा, इथं एक दिसतो तुम्हाला पुणेमध्ये विचारला गेलेला आहे, पुन्हा इथं उस्मानाबादमध्ये विचारला गेलेला आहे, त्याचबरोबर ठाणेमध्ये विचारला गेलेला आहे, त्याचबरोबर नागपूरमध्ये विचारला गेला आहे, पुन्हा ठाणे शहरमध्ये विचारला गेला आहे, नंतर या ठिकाणी विदर्भामध्ये अमरावतीमध्ये विचारला गेला आहे, पुन्हा ठाणेमध्ये विचारला गेला आहे, परभणीमध्ये, गडचिरोलीमध्ये, पुणे कारागृहामध्ये सुद्धा विचारला गेला. मला सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की हा प्रश्न रिपिटेशन होऊ शकतो यावर्षीसुद्धा, म्हणून या ठिकाणी तुम्हाला हा प्रश्न एक महत्त्वाचा एक असं एक टॉपिक आहे. ओके, तुम्हाला एक नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, हा असे प्रश्न पुढे पाहण्यापूर्वी तुम्हाला एक नवीन रिक्वेस्ट आहे नवीन असणाऱ्या विद्यार्थ्यांना की तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. इथं पर्याय अशा तर चार पर्याय आहेत. तर पहिला पर्याय आहे भीती वाटणे, दुसरा पर्याय आहे निंदा करणे, तिसरा आहे स्तुती करणे आणि चौथा आहे मित्र वाटेल ते बोलणे. ओके, जिभेला हाड नसणे या शब्दाचा अर्थ होते वाटेल ते बोलणे, मनात येईल ते बोलणे किंवा बडबड करणे, म्हणजे विचार न करता काही बोलणे, त्यालाच म्हणतात जिभेला हाड नसणे. ओके मित्र हो, नंतरचा प्रश्न आपण नेक्स्ट. ओके, नेक्स्ट आहे असा, थंड फराळ करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? ओके, आणि हा प्रश्न अकोलामध्ये, नागपूरमध्ये, ठाणेमध्ये, नंदुरबार, औरंगाबाद, कोल्हापूर, उस्मानाबाद आणि औरंगाबाद आणि नंतर हिंगोलीमध्ये विचारले गेले प्रश्न आहेत. ओके, थंड दिमागाने थंड विचार करून सांगायचं की थंड फराळ करणे या प्रश्नाचं या जे वाक्यप्रचार कसा होत असतो, तुमच्यासमोर चार पर्याय आहेत. थंड पदार्थ खाणे, दुसरा पर्याय आहे भरपूर फराळ करणे, तिसरा आहे उपाशी राहणे आणि चौथा आहे थंड करून खाणे. ओके, तर मित्र या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे थंड फराळ करणे म्हणजे उपाशी राहणे. पर्याय क्रमांक या ठिकाणी तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
नेक्स्ट पहा मित्र हो, मनात मांडे खाणे, मनामध्ये काय खाणे, मांडे खाणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता आहे? आणि हा प्रश्न तुम्हाला दिसत आहे सिंधुदुर्ग, मुंबईमध्ये, नागपूरमध्ये, गोंदियामध्ये, बीडमध्ये, मुंबई बॅट्समॅनसुद्धा आणि पोलीस भरती कंबाईन हे दोघांनासुद्धा प्रश्न विचारला गेलेला आहे. आणि पर्याय आहेत मनोराज्य, मनोराज्य करणे, मनोरंजन करणे, मनात घर करणे आणि मनभर मांडे खाणे. ओके, मनात मांडे खाणे या शब्दाचा अर्थ असा होतो की मनोराज्य करणे. ओके, <clears throat> मनोराज्य करणे म्हणजे या ठिकाणी जे पर्याय क्रमांक तुम्हाला दिसतोय 1 ह्या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे. याचा अर्थ असा होतो की जसं की फक्त स्वप्नरंजनात वेळ घालविणे, थोडक्यात याला आपण असं म्हणू शकतो की <clears throat> म्हणजे बिनकवडीचा विचार करणे, म्हणजे मनात मांडे खाणे याला असा अर्थ होत असतो. नंतरचा प्रश्न आहे अनुज म्हणजे, अनुज हा जो प्रश्न विचारला पुणे SRPमध्ये विचारला गेला आहे, SRP गोंदियामध्ये, नागपूरमध्ये विचारला गेला प्रश्न आहे. अनुज या शब्दाचा अर्थ काय होत असतो? आधी जन्मलेला, ओके, आधी जन्मलेला, अनाज, मागाहून किंवा अग्रज. हा प्रश्न बरेच वेळेस बऱ्याच याच्यामध्ये टाकला आहे मित्र हो. याचा असा अर्थ होतो अनुज म्हणजे मागाहून जन्मलेला, काय मागाहून जन्मलेला, पर्याय क्रमांक 3 आहे. असा त्याचा अर्थ होतो की अंग्रज आधी जन्मलेला असतो. ओके, अंग्रजचा अर्थ काय होते? आधी जन्मलेला. आता अनुज म्हणजे हे अग्रज आणि अनुज हे दोन शब्द आहेत. अग्रज आणि अनुज हे दोन शब्द परीक्षेमध्ये जास्त वेळ टाकतात. कधी कधी अग्रज हा शब्द, अग्रजचा अर्थ होतो की आधी जन्मलेला. ओके, अग्रजचा अर्थ काय होते? आधी जन्मलेला. आणि त्याचबरोबर या ठिकाणी अनुजचा अर्थ काय होते? मागाहून जन्मलेला. हे दोन्ही जे प्रश्न आहेत ना एकमेकाला थोडेसे कुठेतरी कनेक्ट झालेले आहेत मित्र हो.